संगमनेर तालुक्यातील मौजे पिंपळे ग्रामपंचायत कार्यालयासमोर विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजीपासून गावकऱ्यांच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांकडे ग्रामपंचायतकडून सतत दुर्लक्ष होत असल्याने शेवटी ग्रामस्थांना आमरण उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला आहे. पिंपळे गावातील ग्रामस्थ आण्णासाहेब गंगाधर चकोर व रमेश मनोहर ढोणे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. ग्रामस्थांचाही मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. पिंपळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे वेळोवेळी केलेली विचारपूस ग्रामपंचायत प्रशासनाकडून निरर्थक ठरली आहे. यामुळे ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. यामुळे मागण्या मान्य झाल्या पाहिजे यावर ग्रामस्थांचे ठाम एकमत झाले आहे. गावातील अनेक ज्वलंत प्रश्न सोडविण्यात ग्रामपंचायत व प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. उपोषणकर्ते आण्णासाहेब गंगाधर चकोर, रमेश मनोहर ढोणे यांनी स्पष्ट शब्दात मत व्यक्त केले आहे. ग्रामस्थांच्या मागण्या: गावातील सर्व स्टोन क्रेशर कायमस्वरूपी बंद करावेत. स्टोन क्रशरमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, जलप्रदूषण यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. यामुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. शेतीमालावर परिणाम होत आहे. देवस्थान इनामाची जमीन जमिनीवरील जुन्या नोंदीप्रमाणे जमिनीचे रेकॉर्ड पूर्ववत करावे. गट नंबर तीनशे सव्वीस अ, तीनशे सव्वीस ब, पाचशे बावन्न एक, पाचशे त्रेपन्न दोन पूर्ववत रेकॉर्डवरून मिळावे. एकवीस बासष्ट व एकवीस त्रेसष्ट हे फेर रद्द करावेत. अंगणवाडीतील मंजूर शौचालयाचे काम का थांबले याचाही खुलासा करावा. जलजीवन मिशन अंतर्गत मोफत जोडणी असून सुद्धा ग्रामपंचायतीने घेतलेल्या डिपॉझिटचा हिशोब द्यावा. अन्न सुरक्षा योजनेतील यादीत घोळ करून काही लाभार्थ्यांचे नावे हेतुपुरस्सर वगळले आहे, याचेही कारण समजावे. प्रधानमंत्री आवास घरकुल, माता रमाई घरकुल, शबरी घरकुल योजनेसाठी पात्र भूमिहीन लाभार्थी गोरगरीब लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून द्यावी. या सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी ठाम भूमिका उपोषणकर्ते व ग्रामस्थांनी घेतली आहे. ग्रामपंचायत प्रशासन जबाबदारी टाळत आहेत. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही. तोपर्यंत हक्क मिळत नाही तोपर्यंत आमचा हा संघर्ष सुरूच राहील, असा संताप ग्रामस्थांसह उपोषणकर्ते आण्णासाहेब चकोर व रमेश ढोणे यांनी व्यक्त केला आहे. तर पाहूया ग्रामस्थ व उपोषणकर्त्यांचे मत.
शेतकऱ्याच्या मिरचीला दे मिरचीच्या देठाला जरी हात लावला, हात तोडले जाईल असं म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी राज्याची राज्यघटना लिहून अंबानीला एक मताचा अधिकार, गरिबाला सुद्धा एकच मताचा अधिकार हे दाखवून देणारे दलितांचे कैवारी डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये गुरुच्या आज्ञेनुसार उजव्या हाताचा अंगठा गुरु दक्षिणा म्हणून अर्पण करणारे एकलव्य यांच्या महाराष्ट्रामध्ये शांतीचा संदेश, वारकरी संप्रदायाची भगवी पताका ज्यांनी अखंड देशात फिरवली ते संत भगवान बाबा यांच्या महाराष्ट्रामध्ये राज्य कारभार कसा करावा, राज्य कारभार कसा चालावा यांची जाणीव करून देणाऱ्या लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची कास ज्यांनी महिलांना सक्षम सक्षम करण्याचा प्रयत्न केला असे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी स्वातंत्र्य सेनानी म्हणून काम केलं आणि ज्येष्ठ समाज सुधारक म्हणून ज्यांची ख्याती झाली आणि ज्यांनी संसदेत लोकपाल मंजूर करून घेण्यास भाग पाडलं असे ते ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या महाराष्ट्रामध्ये आज या खऱ्या अर्थाने ज्यांना लोकनेता नाव शोभलं जातं असे स्वर्गीय गोपींद्र गोपीनाथरावजी मुंडे साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा अत्याचार, एवढा मोठा अन्याय, एवढा मोठा घोटाळा, एवढा मोठा भ्रष्टाचार हो तो एक खूप दुर्दैवी गोष्ट आहे. आणि या गावामध्ये आम्ही क्रेशरवाल्यांच्या विरोधामध्ये आमचं उपोषण नाहीये हे त्यांनी समजून घ्यावं अगोदर. आम्ही उपोषण का केलं का क्रेशरवरून ज्या गाड्या येतात जातात ते ड्रायव्हर लोक धमक्या देतात. गाडीचं स्पीड एकशे वीस एकशे तीस ह्या स्पीडनं गाडी चालते. अचानक एखादा मुलगा जर आडवा आला, त्याला जर उडवलं, ही जबाबदारी क्रेशरवाल्यांनी घेतील का? त्याचबरोबर ज्या गावच्या देवस्थानच्या जमिनीमध्ये ज्यांचे क्रेशर आहे त्यांच्या विरोधात आम्ही हे उपोषण केले आणि करतोय. याची सर्वांनी त्याचे बाकीच्यांनी नोंद घ्यायची. दुसरी दुसरा आमचा एक मुद्दा असा आहे का जुन्या रेकॉर्ड प्रमाणे आमचा फेर नंबर दोनशे बासष्ट एकवीस बासष्ट एकवीस त्रेसष्ट हा रद्द झाला पाहिजे. तिसरा मुद्दा आहे अंगणवाडीमध्ये शौचालय मंजूर झाले हो, कुठे आहे ते? दाखवले पाहिजे, ते दाखवावे त्यांनी ते.
मुद्दा क्रमांक आमचा चार असा आहे की गावात जल योजनेमार्फत अटल जल जलजीवन योजना आहे, त्या योजनेचा असा बट्ट्याबोळ केला आहे का तिचं डिपॉझिट हा एक रुपयाही सुद्धा घ्यायचा नाही. ते डिपॉझिट घेऊन कनेक्शन जोडून द्यायचं. डिपॉझिट घेतलं तरी काही लोकांचं कनेक्शन अजून जोडलं गेलं नाही, ग्रामपंचायतीची जबाबदारी. दुसरी गोष्ट का ते ग्रामपंचायतने डिपॉझिट न नसताना घेतलंय, का घेतलं बुवा? आणि जर डिपॉझिट घ्यायचं तुम्हाला जर कुणाचं असेल पत्र, ते पत्र आम्हाला दाखवा. मुद्दा क्रमांक चार असा आहे की अन्न सुरक्षेच्या यादीमध्ये अहो ज्याला गरज आहे त्याला धान्य नाही आणि ज्याला गरज नाही त्याच्याकडे पोते चालू आहे. हा कुठेतरी घोळ थांबला पाहिजे आणि ज्यांचे नावं वगळले ते नावं याच याच्यामध्ये आम्हाला ते करून दिले पाहिजे. मुद्दा क्रमांक सहा, घरकुल शासनाचं आहे पण काही लोकांना त्याच्याकडे जागा उपलब्ध नाही. यासाठी गावठाणात भरपूर जागा आहे ना, त्या जागा मोकळ्या करून आणि आठ दिवसाच्या आतमध्ये त्यांना घरकुलात जा एक एक गुंठा जागा मोजून त्यांच्या घराचे कामं चालू करून द्यावी. मुद्दा आता तो मुद्दा नाही, आता हे वैयक्तिक काही मुद्दे आहे आमचे. गावात गेल्या दीड महिन्यापासून लाईट नाहीये. इथं एवढ्याच परिसरामध्ये तीन मनियार जातीचे साप इथं निघाले. कुठे तो सर्पमित्र असेल त्याला विचारा, त्यांनीच पकडले ते. रात्रीचं बाहेर निघायची इतकी भीती वाटते का वाघांचा मुक्त संचार हा दारापुढे येऊन आठ साडेआठला वाघ येऊन बसतात. दीड महिन्यापासून गावात पाणी नव्हतं. उपोषणाचे निवेदन ग्रामपंचायतला मिळाले आणि मग त्यांना जाग आली, तेव्हा ते पाणी कुठं सोडले. याचा विचार गावामध्ये कुणी करायला तयार नाहीये. आणि म्हणून आम्हाला हे आमचा पर्याय कुठला सांगू सांगू वैतागलो, निर्णय घेतला उपोषण करण्याचा. आम्ही हा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आता उपोषण मांडलेलं आहे. एवढ्या मागण्या आमच्या शासनाने माग मान्य कराव्या. आणि हा आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आमचा असा आहे, मीडियाद्वारे हे पूर्णपणे बातमी फिरावी अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आमच्याकडे स्वतंत्र सजेचं गाव पारेगाव, छोटं गाव आहे पारेगाव खोर, तिथं सजा दिली आणि पिंपळ्याला का नको सजा? आम्हाला सुद्धा सजा ही पाहिजे. तलाठी आम्हाला फिक्स मिळाला पाहिजे आणि तोही बी आठ दिवसाच्या आत तलाठी हजर झाला पाहिजे आणि उत्पन्न जास्त आहे, सजेचं गाव झालं पाहिजे.
आपल्या पिंपळे गावात पहिलाच मुद्दा आम्ही असा घेतलेला आहे की संपूर्ण स्टोन क्रेशर बंद.
हे का बंद हा जे प्रश्न विचारतील आम्ही त्याला उत्तर शोधून ठेवलेले, किंवा त्या खडी क्रेशरवाल्याने इथं येऊन आम्हाला विचारावं का हा मुद्दा का घेतला आणि क्रेशर का बंद करायचे, त्याला आम्ही त्या त्याच्याच भाषेत उत्तर देऊ, ही आमची जबाबदारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं हे खडी क्रेशर पिंपळ्यालाच का होतात? शेजारी निमोने, सोनेवाडी आहे, सोनुशी आहे, असे शेजारी प्रत्येक गावात डोंगर आहे आणि पिंपळ्याला येऊन जाऊन वटमाईचा डोंगर, येऊन जाऊन वटमाईचा डोंगर, तिथंच का? तिथे कमीत कमी अडीचशे ते तीनशे लोकांची वस्ती आहे. प्रदूषण, पाण्यात सकाळी उठल्यानंतर त्या पाण्यावर क्षार इतके असतात, एक इंचाचा थर असतो डायरेक्ट खडकाचा. याला कारण म्हणजे प्रशासनाची दिरंगाई. आमचं डायरेक्ट म्हणणं आहे की हे चूक सगळी प्रशासनाची आहे, कोणाची विषय नाही याच्यात. प्रशासनात आमचे प्रश्न का ऐकून घेत नाही? खडी क्रेशरवाल्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही चालवतो, आणि आमचं असंही म्हणणं नाही की गावातलेच बंद करा आणि बाहेरचेच बंद करा. सगळे बंद म्हणजे सगळे बंद, गावातले म्हणजे आमची सख्खी आई आणि बाहेरचे म्हणजे सावतर आई, हा प्रश्न नाही. आणि जोपर्यंत खडी क्रेशर बंद होत नाही तोपर्यंत आम्ही तर उठणारच नाही, हा माझा पहिला मुद्दा. आणि त्यांना उत्तर द्यायची जबाबदारी माझी. त्यांची काय कागदपत्राची पूर्तता आहे, काय कमी आहे, काय जास्त आहे, ते सगळं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. दुसरा मुद्दा आहे आमचा, जुन्या रेकॉर्डप्रमाणे गट नंबर तीनशे सव्वीस, तीनशे सव्वीस ब आणि पाचशे बावन्न ऑब्लिक एक, पाचशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हे पूर्व रेकॉर्डप्रमाणे म्हणजे दोन हजार आठ प्रमाणे जे दोन हजार आठला गावातल्या कडूजीदादा आंधळे, साईत्रा पांडू कोटकर आणि रामाभीमा ढोणे यांच्या नावावर होतं, ते रेकॉर्ड ग्रामपंचायत कोणत्या पद्धतीने आलं, देवपंचाचं नाव कोणत्या पद्धतीने आलं, त्याची माहिती पाणी नाहीये. आणि ते रेकॉर्ड आल्यानंतर परत ते रेकॉर्ड आम्हाला आहे तसं करून द्यावे, त्यातच फेर रद्द करणे दो एकवीस बासष्ट आणि एकवीस त्रेसष्ट हे फेर रद्द केल्यानंतर ते रेकॉर्ड परत पूर्ववत जागेवर येईल. दुसरा मुद्दा आहे अंगणवाडीतील शौचालय मंजूर होऊन त्याचे बिलाचं काय आहे, ते अद्यापपर्यंत बांधकाम का केले नाही, त्याची पूर्ण माहिती ही माझे सहकारी अण्णासाहेब चकोर आणि मी आम्हालाच न देता पूर्ण ग्रामस्थांना मिळाली पाहिजे, असं आमचं मत आहे. हे हा दुसरा मुद्दा आहे गावात जलजीवन योजनेचं डिपॉझिट बद्दल, तोही मुद्दा पूर्ण ग्रामस्थांना कळला पाहिजे, आम्हा दोघांना कळून नाही. मला दररोज शंभर फोन येत आहे, त्यापैकी शंभर मधले सत्तर फोन असे असतात मॅनेज मॅनेज म्हणजे हा मॅनेज शब्द काय आहे? हा खडी क्रेशरवाले कोण आमच्या दोघांपर्यंत मीडियाद्वारे बोलाव का मॅनेज म्हणजे काय? आणि जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे, जोपर्यंत आम्हाला गावचे नागरिक साथ देतात तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि मॅनेज शब्दाचा अर्थ आम्हाला टोटल गावातील पिंपळे खडी क्रेशरवाल्यांनी दाखवून द्यावा, मॅनेज काय, मॅनेज म्हणजे काय?
आणि ज्या मिळे दुसरा मुद्दा आमचा अन्न सुरक्षा यादीमध्ये गोळ करून जे हेतू पुरस्कार नाव वगळले ते नाव पुन्हा आहे तसे करून यादी पूर्ण तयार करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आमचा, या साई मुद्द्यातली पाचवा मुद्दा असा आहे, जे घरकुल येतात शासनाकडून घरकुल येतात, पण आमच्या गावात घरकुल आलेले त्या गावातील गोरगरीब जनतेला घरासाठी जागा नाही, त्यांचं मतदार यादीत नाव आहे, कुपन घेतात, सगळ्या काही गोष्टी अवेलेबल आहे, पण त्यांना घर बांधाय जागा नाही. ती जागा तातडीने आम्ही इथं बसेले तेच जागा त्यांना उत्पन्न करून उपलब्ध करून आणि त्यांना त्या घरकुलासाठी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. अजून यात आम्हाला कुणी काही सांगितलं नाही तुम्ही उपोषणाला बसा, आम्ही दोघांनी निर्णय घेतला आणि आमचं टार्गेट आहे हे साई वाघ साई पण आमचे जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. ज्या मागण्या आहे आमच्या साई, या साई मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उठणारच नाही. आम्हाला उचलून नेलं काही झालं ही जबाबदारी पूर्ण प्रशासनाची असेल, यात कोणाचाही दोष नाही समजायचा. आम्ही याला तयारच आहे. खडीक्रेशर बंद म्हणजे बंद, रेकॉर्ड जुन्या रेकॉर्ड प्रमाणे जमीन जागेवर आणि संडास बाथरूम का बांधले नाही ते अन्न सुरक्षा यादीतला घोळ, हे सगळे भूमींना भूमी, हे जे मुद्दे आहे आमचे हे पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आणि आमचा सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की आम्हा दोघांना किती काही सांगितलं, ज्यावेळेस ही ग्रामसभेतली ग्रामपंचायतचे माणसं गावातले नागरिक इथं येऊन बसतील, ते जर म्हटले हे बरोबर आहे तरच आम्ही उठणार, त्यांच्याशिवाय आम्ही उठणार नाही. आम्ही दोघं आमच्या मनात निर्णय घेऊ शकत नाही. सगळे नागरिकांचा आम्हाला शंभर टक्के पाठिंबा आहे म्हणून आम्ही इथे बसलेलो आहे.
तुझं जे तू मनोगत व्यक्त केलं त्या तुझ्या मताशी आम्ही सहमत आहे. आम्ही ते जाणून घेतलं. ज्या वेळेस तुम्हाला घरकुलाला जागा उपलब्ध होईल त्याच दिवशी आम्ही उपोषण सोडू, तोपर्यंत उपोषण सुटणार नाही याचे तुम्हाला खंबीर शब्द देतो.
नमस्कार. या ठिकाणी आमच्या पिंपळे गावातील ज्येष्ठ नागरिक अण्णासाहेब चकोर आणि आमचे बंधू रमेश ढोणे हे आज या ठिकाणी समाजाच्या हितासाठी आणि गावच्या विकासासाठी उपचार उपोषणासाठी आमरण उपोषणासाठी बस बसलेले आहेत. तरी आमच्या गावच्या वतीनं त्यांना पूर्ण पाठिंबा आहे गावाचा. कारण या ठिकाणी ग्रामपंचायतीनं केलेल्या विविध कामांचा विकास आराखडा मी आर टी आय मार्फत मागितला होता. ते काही आर टी आय मार्फत मला कागद मिळालेले आहेत. त्याचा अभ्यास करून या ठिकाणी त्यांनाही त्या डॉ डॉक्युमेंट त्यांचाही अभ्यास झाला आणि या आर टी आयच्या माध्यमातून जे डॉक्युमेंट मिळवले त्या डॉक्युमेंटमध्ये विविधता अनियमितता आढळलेली आहे असं माझ्या निदर्शनात आलं. आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये जे टिप्पणी रजिस्टर असतं शासनाचं, ते या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीमध्ये नाही आहे. त्याच्यानंतर हालचाल रजिस्टर असतं, हे या ठिकाणी आम्ही त्यांना प्रशासनाला ज्या टायमाला विचारलं गेलं तर ते सांगतात आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये कोणत्याच ग्रामपंचायतीमध्ये हालचाल रजिस्टर व टिप्पणी रजिस्टर नाही आहे. तरी अशा परिस्थितीमध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, आर टी आय कार्यकर्ता म्हणून माहिती मागवली. मी दोन हजार तेरा सालापासून या ठिकाणी आर टी आयच्या मार्फत माझ्याकडे सर्व डॉक्युमेंट उपलब्ध आहे आणि त्या आर टी आयच्या मार्फत मला विविध the R T I टाकल्यानंतर विविध धमक्या पण आल्या, पण मी त्या धमक्याला सामोरं जाऊन मी त्या आर टी आय या ठिकाणी आजही माझा आर टी आय या ठिकाणी आहे, परंतु प्रशासन कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कारवाई न करता डॉक्युमेंट कमी देतं. म्हणजे आम्ही आर टी आय टाकून जे पैसे भरतो ते पैसे जर तो आम्ही भरतो तर ते डॉक्युमेंटसुद्धा आम्हाला तेवढ्या प्रकारे दिले दिले जात नाही. तर त्यामुळे हे आमचे ज्येष्ठ आदरणीय चकोर अण्णासाहेब चकोर आणि आमचे बंधू रमेश ढोणे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
आपल्या पिंपळे गावामधील विविध अडचणीच्या सोडवणुकीसाठी आणि खऱ्या अर्थानं वंचिताला न्याय मिळण्यासाठी शासनाच्या केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो, त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना तळागाळापर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत वंचितापर्यंत जायचं जे शासनाचं धोरण आहे, या धोरणाच्या अनुषंगाने जी काय गावामध्ये या योजनांची अंमलबजावणी होताना त्याच्यामध्ये विस्कळीतपणा किंवा अनियमितता म्हणा किंवा त्याच्यामध्ये दिरंगाई म्हणा, विलंब म्हणा, या ज्या बाबी घडतायत या बाबीच्या अनुषंगाने, तसेच स्टोन क्रशर जे नियमात असतील, नियमाप्रमाणे पालन करत असतील त्यांच्या बाबतीत प्रश्नच नाही, परंतु जे नियमबाह्य काही गोष्टी घडत असतील आणि त्याच्या विरुद्ध आणि जी गावची जमीन आहे, आता त्यांनी तो उल्लेख केला विठ्ठल मंदिर समितीला ती देण्यात आली, तिच्यामध्ये ते विक्री करून काही स्टोन क्रशर सुरू असल्याचं आता त्यांच्या माहितीतून आम्हाला कळतंय आणि त्या माहितीच्या आधारे ते त्यांनी आता या उपोषणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे आणि तो गावच्या दृष्टीने योग्य आहे. सर्वसामान्य सामान्य आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीने त्यांनी जी भूमिका घेतली, या योजनांचा गावाला फायदा व्हावा, वंचितांना न्याय मिळावा, त्यांनी ज्या काय पाच सहा मागण्या केल्या आहेत त्याच्यामध्ये प्रशासनाने, शासनाने, त्या त्या संबंधित शासकीय यंत्रणेने सखोल चौकशी करावी आणि याचं सत्य गावापुढे आणावं अशा याच्यासाठी त्यांनी ती उपोषणाची आधी सुरू केलेलं आहे. त्याला आमच्या या गावच्या वतीनं आम्ही त्याला पाठिंबा देत आहोत आणि शासनाने संबंधित यंत्रणेने याची तातडीनं दखल घ्यावी आणि या सर्व प्रश्नांचा उहापोह ग्रामस्थांच्या समवेत त्यांच्या समाधान होईपर्यंत या ठिकाणी येऊन तो सांगावा आणि याच्या निमित्ताने निश्चितपणे एक शांततापूर्ण हे आंदोलन या ठिकाणी सुरू राहील असं त्यांच्या वतीनं इथं सांगण्यात आलेलं आहे. आमच्या गावच्या वतीनं जे जे काही नागरिकांना हे वाटतंय की बा आपल्या गावामध्ये विविध योजनांच्या बाबतीमध्ये अंमलबजावणीत अन्याय होतोय, या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी या दोघांच्या उपोषणाला पाठिंबा जाहीर करतो आहे. धन्यवाद.